THE NEWS LINE, अचूक वेधक.
जनकल्याण प्रतिष्ठानच्या शैक्षणिक संकुलाच्या सरस्वती शिशुवाटिकेचे उद्या दिनांक 8 जानेवारी रोजी 11 ते 2 या वेळेत सौ वेणुताई चव्हाण सभागृह, कराड येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या शिशुवाटिकेचे हे 25वे वर्ष असून सप्तरंग ही वार्षिक स्नेहसंमेलनाची थीम असणार आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर वाळिंबे यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून त्यांचे मार्गदर्शन लाभणार असल्यामुळे सर्वांनी या स्नेहसंमेलनाला उपस्थित राहण्याचे आवाहन सरस्वती शिशुवाटिकेच्या मुख्याध्यापिका सौ शरयू माटे यांनी यावेळी केले. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
नमस्कार, मी सौ शरयू माटे, मुख्याध्यापिका, सरस्वती शिशुवाटिका, कराड. जनकल्याण प्रतिष्ठानच्या शैक्षणिक संकुलाच्या सरस्वती शिशुवाटिकेचे 25वे वर्ष सुरू आहे. रौप्य महोत्सवी वर्षातील आमचे सप्तरंग हे स्नेहसंमेलन उद्या दिनांक 8 जानेवारी रोजी 11 ते 2 या वेळेत वेणुताई चव्हाण सभागृह या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून माननीय डॉक्टर श्रीयुत अरविंद वाळिंबे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी संस्थेचे विश्वस्त, हितचिंतक, पालक यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवावा व प्रोत्साहन द्यावे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.